नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचे आपल्या स्वामी शक्ती या चॅनलवरती. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत एवढीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. बघा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला लॉ ऑफ अट्रॅक्शनची एक अत्यंत पॉवरफुल टेक्निक सांगणार आहे. लॉ ऑफ अट्रॅक्शन म्हणजे ब्रह्मांड. ब्रह्मांडात अशी एक शक्ती आहे जी आपण जे काही मागू त्याच्या दुपटीने आपल्याला देते. बघा, तुम्ही लाख मागाल तुम्हाला करोड मिळतील, तुम्ही हजार मागाल तुम्हाला लाख मिळतील. फक्त ब्रह्मांडाकडून ते मागता आले पाहिजे. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला धनाची समस्या दूर करण्यासाठी, आपल्याला जितका पैसा हवा आहे तो प्राप्त करण्यासाठी, खूप कर्ज साठलेलं असेल, आपल्या डोक्यावर खूप कर्ज असेल ते कमी करण्यासाठी लॉ ऑफ अट्रॅक्शनची एक अत्यंत पॉवरफुल टेक्निक सांगणार आहे. ज्यांच्याही आयुष्यात खूपच दारिद्र्य आहे, काहीही केलं तरी पैसा येत नाहीये, ताई आम्ही खूप पूजापाठ केले, मंत्रस्तोत्र, जप, उपवास, स्वामींचे सगळे व्रत केले, गुरुवार झाले, सारामृत वाचले, गुरुचरित्र वाचले, सगळं केलंय, पण तरीही आमची समस्या दूर होत नाहीये, आमच्याकडे पैसा येत नाहीये, बरकत येत नाहीये, व्यवसाय चालत नाहीये. अशा प्रत्येक व्यक्तीनी हा उपाय आवर्जून बघा, कारण या उपायाने तुमच्या ज्या काही आर्थिक समस्या आहेत त्या सुटत जातील. धनाच्या म्हणजे धन धनाचे जे काही प्रश्न आहेत ते मार्गी लागतील. या उपायाने तुमच्याकडे तुमच्या आयुष्यात तुम्हाला जेवढा पैसा पाहिजे तेवढा पैसा मिळून जाईल. बघा, आत्ता मी जे टेक्निक तुम्हाला सांगणार आहे हे कुठल्याही दिवशी, जो दिवस तुम्हाला आवडतोय, कुणाला गुरुवार आवडतो, कुणाला शुक्रवार आवडतो, कुणाला मंगळवार आवडतो, जो दिवस तुमच्या आवडीचा आहे किंवा जो दिवस तुम्हाला आवडतोय त्या दिवसापासून हा उपाय तुम्हाला सुरू करायचा आहे. बघा, या उपायासाठी सगळ्यात पहिली आणि सग सर्वात महत्त्वाची एकच गोष्ट आहे, ती म्हणजे पॉझिटिव्हिटी. जेव्हा तुम्ही लॉ ऑफ अट्रॅक्शनचे उपाय करता, जेव्हा तुम्ही ब्रह्मांडासंबंधित काही सेवा करता, काही टेक्निक करता, रेमेडीज करता, तेव्हा त्यामध्ये जेवढं तुम्ही स्वतःला पॉझिटिव्ह ठेवता, जेवढं तुम्ही पॉझिटिव्ह राहता तेवढा लवकर अनुभव येतो. जर मनात कुठेतरी निगेटिव्हिटी असेल किंवा निगेटिव्ह विचार केला तर तो उपाय तिथेच संपतो, हे मी तुम्हाला सुरुवातीपासून सांगते. म्हणून हे उपाय करत असताना कुठलेही नियम नसतात, कुठल्याही प्रकारचे सूतक, मासिक धर्म असं काही नाही, फक्त यामध्ये पॉझिटिव्ह असणं खूप महत्त्वाचं आहे. आता या टेक्निकसाठी, या उपायासाठी तुम्हाला सगळ्यात पहिली गोष्ट जी लागणार आहे ती म्हणजे तमालपत्र.
आपल्यापैकी प्रत्येकाच्या घरामध्ये तेजपत्ता असतो. आता याला होल आहेत. <clears throat> तुम्हाला अख्खं व्यवस्थित असणारं, छान असणारं, कुठेही तुटलेलं नस नसणारं अख्खं तमालपत्र घ्यायचं आहे. छान अशी सात, बघा अशी मोजून सात तमालपत्र आपल्याला घ्यायचे आहेत आणि त्याच्यासोबत आपल्याला एक पेन घ्यायचा आहे. हिरव्या रंगाचा, निळ्या रंगाचा, लाल रंगाचा, पिवळ्या रंगाचा, नारंगी रंगाचा. तुम्ही ग्लिटरवाला पेन घेऊ शकता, तुम्ही स्केच पेन घेऊ शकता, बॉल पेन घेऊ शकता किंवा मार्कर घेऊ शकता, कुठलाही पेन. तुम्हाला त्या पेनाने या तमालपत्रावरती म्हणजे या तेजपत्तावरती जी काही अमाऊंट आहे, आता समजा तुम्ही कर्जमुक्तीसाठी करताय तर तुम्ही जेवढं कर्ज घेतलेलं आहे, जे कर्ज तुम्हाला आता फेडायचं बाकी आहे, दोन लाख असेल, चार लाख असेल, ते तुम्हाला लिहायचं आहे. सगळ्यात आधी तुम्हाला इथे यस काढायचं आहे. बघा यस, यस हे चिन्ह मनी संदर्भात आहे, म्हणजे पैशांसंदर्भात आहे, म्हणून तुम्हाला इथे एक यस असं चिन्ह काढायचं आहे आणि त्याच्यासमोर अमाऊंट लिहायची आहे. समजा कोणीतरी तुमचे पैसे घेतलेत आणि तो व्यक्ती ते देत नाही, तुम्ही इथे यस काढा आणि ती जी काही अमाऊंट असेल ती अमाऊंट लिहा. अक्षरात लिहू शकता किंवा तुम्ही अंकात लिहू शकता, तुमच्यावर आहे. इंग्लिश मराठीत कुठल्याही याच्यामध्ये तुम्ही लिहा. समजा तुम्ही हा ही रेमेडी करत आहात की मला काहीही करून या महिन्यात किंवा या पंधरा दिवसामध्ये पाच लाख पाहिजेत, तुम्हाला इथे यस काढायचं आहे आणि तिथे पाच लाख रुपये तुम्हाला लिहायचे आहेत. म्हणजे जी काही तुम्हाला अमाऊंट हवी आहे, जे काही तुम्हाला पैसे हवे आहेत ते तुम्हाला या तमालपत्रावरती लिहायचे आहेत. आता काय करायचं, देवघराच्या समोर, आपलं जे देवघर आहे त्या देवघराच्या समोर एक मातीची पंती ठेवायची किंवा एखादी प्लेट ठेवायची, त्या प्लेटमध्ये हे तमालपत्र ठेवायचं. हे तमालपत्र त्या प्लेटमध्ये ठेवल्यानंतर तुम्हाला या तमालपत्रावरती जिथे आपण ते लिहिलेलं आहे, जिथे अमाऊंट लिहिलेली आहे त्याच्यावरती दालचिनीची पावडर स्प्रेड करायची आहे. थोडी किंचित दालचिनीची पावडर स्प्रेड करायची आहे. दालचिनीची पावडर स्प्रेड केल्यानंतर हे तमालपत्र तुम्हाला असं राऊंड करायचं आहे, गुंडाळायचं आहे. बघा असं तुम्हाला ते टर्न करायचं आहे, या पद्धतीने ते राऊंड करायचं आहे. असं राऊंड केल्यानंतर तुम्हाला एक फूलवालं छान लवंग घ्यायचं, एक फूलवालं लवंग घ्यायचं आहे आणि हे फूलवालं लवंग हे तमालपत्राला असं टोचायचं आहे. ठीक आहे, आता हे तमालपत्र अत्यंत पॅक झालेलं आहे. आता जे प्लेट आपण देवघराच्या समोर ठेवलेली आहे तिथे हे तमालपत्र तुम्हाला ठेवायचं आहे, पण ठेवण्यापूर्वी ते आपल्या हातात घ्यायचं आहे. तुम्हाला म्हणायचं आहे पाच लाख रुपये जी अमाऊंट तुम्ही इथे लिहिलेली आहे ती अमाऊंट तुम्हाला व्हिज्युअलाइज करायची आहे, म्हणजे त्या अमाऊंटला तुम्हाला पॉझिटिव्ह अफर्मेशन द्यायचे आहे. तुम्हाला म्हणायचं आहे की पाच लाख माझ्याकडे आलेले आहेत, आता या घडीला या क्षणाला माझ्याकडे पाच लाख रुपये आहेत, धनाची समस्या माझी पूर्णपणे सुटलेली आहे, माझ्याकडे पैसा आहे, माझ्याकडे पैसा आहे, माझ्याकडे पैसा आहे. ते एक अमाऊंट तुमच्या डोळ्यासमोर आणायची, ते चित्र जे आहे ते तुमच्या डोळ्यासमोर आणायचं. तुमच्याकडे पैसा आलेला आहे, तुम्ही पैशांमध्ये आहात, पैसा तुमच्या खिशात आहे, घरात आहे, असं एक पॉझिटिव्ह चित्र तुमच्या डोळ्यासमोर एक पाच मिनटं आणायचं. त्याच्यानंतर त्या प्लेटमध्ये हे तमालपत्र असं ठेवून द्यायचं. यावरती दोन ते चार कापराच्या वड्या ठेवायच्या, कापूर पेटवायचा, प्रज्वलित करायचा. जसा कापूर पेटेल तसं त्यामध्ये हे तमालपत्र पेटणार, प्रज्वलित होणार. हे तमालपत्र पेटत असताना पुन्हा एकदा व्हिज्युअलाइज करायचं. बघा, जेवढं तुम्ही व्हिज्युअलाइज करणार म्हणजे जेवढं तुम्ही त्याला भावना देणार, व्हिज्युअलाइज म्हणजे काय, तुम्ही जेवढ्या भावना त्या निर्माण करणार की हो असं होतंय, हो माझ्याकडे पैसा येतोय, खरंच ही गोष्ट माझ्यासोबत घडतीये, जेवढं व्हिज्युअलाइज करणार ना तितक्या लवकर ही रेमेडी तुम्हाला साथ देणार. फक्त फक्त पॉझिटिव्ह राहायचं. पुन्हा हे जळून पूर्ण याची राख झाली की दुसरं तमालपत्र घ्यायचं, त्यावर तो सुद्धा यस पहिले काढायचा आणि त्यानंतर जी अमाऊंट असेल ती लिहायची, थोडीशी दालचिनीची पावडर टाकायची, पुन्हा हे असं घट्ट पॅक करायचं आणि याला लवंग टोचायचं. आता हे दुसरं तमालपत्र जे घेतलेलं आहे ते सुद्धा हातात घेऊन त्याला पॉझिटिव्ह अफर्मेशन द्यायच्या. ती जी काही अमाऊंट आहे ती तुमच्याकडे आलेली आहे, जे काही तुम्हाला पैसे हवे होते ते तुमच्याकडे आत्ता आहेत, तुमच्याकडे खूप पैसे आहेत. तुम तुम्ही जर कर्जमुक्तीसाठी करत असाल तर कर्जातून पूर्ण मुक्तता झालेली आहे, कर्ज शून्य झालेलं आहे, सगळं कर्ज मिटलेलं आहे, डोक्यावरून सगळं कर्ज उतरलेलं आहे. असे पॉझिटिव्ह ते अफॉर्मेशन डोळ्या डोळ्यासमोर आणि तुमच्या डोक्यामध्ये ठेवायची. पुन्हा हे जे तमालपत्र आहे ते त्या प्लेटमध्ये ठेवायचं. पुन्हा हे तमालपत्र जे आहे ते कापरासोबत जाळायचं आणि हे जळत असताना व्हिज्युअलाइज करायचं. असे आपण घेतलेले सातच्या सातही तमालपत्र एक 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 करत तुम्हाला प्रज्वलित करायचे आहेत त्या एकाच प्लेटमध्ये. सातही तमालपत्र पूर्ण जळून झाले, सातही तमालपत्रांची राख झाली. ही राख थोडीशी थंड झाली की त्याच्यानंतर ही राख तुम्हाला घराच्या चारही दिशांना अशा पद्धतीने फुंकून टाकायची आहे. ठीक आहे. आता ही रेमेडी तुम्ही ज्या दिवशी सुरू कराल, शुक्रवार कराल, मंगळवार कराल, गुरुवार कराल, बुधवार कराल, ज्या दिवशी तुम्ही ही जी रेमेडी आहे ती सुरू कराल त्या दिवसापासून तुम्हाला कमीत कमी एकवीस दिवस करायचे आहे. कुठल्याही वेळात तुम्ही करू शकता, पण एकवीस दिवस. समजा आज मी संध्याकाळी सहा वाजता बसले तर सलग एकवीस दिवस सहा वाजता बसा. समजा तुम्ही चार वाजता बसले तर एकवीस दिवस. टायमिंग एकच ठेवायचा, एकवीसच्या एकवीस दिवस, पण एकही दिवसमध्ये स्किप करायचा नाही. मासिक धर्म सूतक काळ कुठल्याही प्रकारचे काहीही नियम नाही. एकवीस दिवसांमध्ये तुम्हाला अनुभव येईल. कितीही कितीही तुमची जी काही धनाची समस्या अडलेली होती, थांबलेली होती, ती सुटून जाईल. आर्थिक समस्या जी आहे ती दूर होऊन तुमच्या मनात असणारी पैशांची प्रत्येक इच्छा पूर्ण होईल. बघा, हा उपाय शंभर टक्के लाभ देतो, फक्त करून बघा. एकवीस दिवस खूप जास्त सांग सांगते मी तुम्हाला, खरं तर एकवीस तासातच तुम्हाला अनुभव यायला सुरुवात होईल. तुम्ही स्वतः सांगाल कुठून पैसा येतोय, कुठून तरी येतोय, काहीतरी होतंय, काहीतरी चमत्कार होत आहेत, पण पैसा येतोय. नक्की करा आणि या उपायाचे तुम्हाला जे अनुभव येतील ते याच व्हिडिओमध्ये मला आवर्जून सांगा.